जोपर्यंत मुख्यमंत्र्यांची बैठक होऊन सकारात्मक निर्णय होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही. उपोषणकर्त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत शनिवार दिनांक पंधरा रोजी सकाळी दहा वाजता उदगाव येथील टोलनाक्यावर सांगली कोल्हापूर महामार्ग बेमुदत रोखून धरणार असल्याची घोषणा स्वाभिमानाचे नेते राजू शेट्टी यांनी केली आहे. आज इचलकरंजीतील जुना शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या वीरशैव बँकेजवळ धुळवडच्या नावाखाली वाहनांवर दगडफेक करण्यात आली. यावेळी कर्नाटक बससह अन्य सात आठ वाहनांवर दगडफेक करण्यात आली आहे. या दगडफेकीत बसमधील प्रवासी जखमी झाल्याने कर्नाटक बस थेट पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोहोचली आहे. त्यामुळे इचलकरंजीत धुळवड सणाला गालबोट लागले. पंधरा जुलै दोन हजार दहा पासून केंद्र सरकारने रुपये हे राष्ट्रीय चलनाचं चिन्ह देशात सर्वत्र वापरण्याची घोषणा केली. याला तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी नकार दिला आहे. हे चिन्ह राष्ट्रीय चलनाचं चिन्ह म्हणून भारतातल्या राज्याने नाकारण्याची ही पहिलीच वेळ आहे. तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी अर्थसंकल्पाच्या आधी रुपयाचं चिन्ह याऐवजी रुबई या शब्दातील रू वापरण्याचा निर्णय घेतलाय. आज तामिळनाडू विधानसभेत हा अर्थसंकल्प सादर होणार आहे. बॉलिवूडमधून एक खळबळजनक माहिती समोर येते. बॉलिवूडचा मिस्टर परफेक्शनिस्ट अभिनेता आमिर खान आज चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्याच्या साठाव्या वर्षात पदार्पण करत आहे. या निमित्ताने त्याने गुरुवारी संध्याकाळी माध्यमांसमोर आपल्या प्रेमाची कबुली दिली. गौरी स्प्रॅट या गर्लफ्रेंडच्या प्रेमात तो पडला आहे. आमिर आणि गौरी दोघे एकमेकांना सुमारे पंचवीस वर्षांपासून ओळखत असून गेल्या अठरा महिन्यांपासून ते एकत्र राहतात. आज पहाटे चार वाजण्याच्या सुमारास कोल्हापुरातील गिसाड गल्लीतील संजय मूग यांच्या फटाका गोदामाला आणि इमारतीत राहणाऱ्या पाच भाडोत्री कुटुंबाच्या प्रापंचिक साहित्याला आग लागली. या आगीत फटाके, रोख रक्कम आणि दागिने जळून सुमारे पन्नास लाख रुपयाचं नुकसान झालंय. कोल्हापूर महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी जवळपास तीन तास अथक परिश्रम घेऊन ही आग आटोक्यात आणली आहे. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसह काही मुलींची मुक्ताईनगर तालुक्यातील संत मुक्ताई यात्रेमध्ये छेड काढल्याचा प्रकार समोर आला होता. या संतापजनक प्रकरणामुळे महिला आणि सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या प्रकरणी सात जणांविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील तीन जणांना अटक करण्यात आली आहे. मात्र अद्याप उर्वरित आरोपी फरार आहेत. त्यामुळे पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. त्यातच आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला शाखेच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी सरकारला चांगलंच खडसावलंय. या आठवड्यात सोन्याने दरवाढीचे सत्र आरंभले आहे. सोने गेल्या चार दिवसात चकाकले आहे. सोमवारी सोने एकशे दहा रुपयांनी वधारले तर मंगळवारी तीनशे तीस रुपयांनी स्वस्त झाले. बुधवारी चारशे नव्वद रुपये तर गुरुवारी सहाशे रुपयांनी सोने महागले. दोनच दिवसात सोन्याने हजारहून अधिकचा पल्ला गाठला. आता बावीस कॅरेट सोने एक्क्याऐंशी हजार तीनशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅम, चोवीस कॅरेट सोन्याचा भाव अठ्ठ्याऐंशी हजार सातशे तीस रुपये प्रति दहा ग्रॅम आहे.